नमस्कार मित्रांनो, मी वरद ऋषिकांत पाटील. तर आज आपण पद्मदुर्ग या किल्ल्याला भेट द्यायला आलेलो आहोत. पद्मदुर्ग हा किल्ला अं, मराठ्यांनी अं, जंजिरा जिकाव म्हणून पद्मदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे किल्ले बांधलेले. त्यातलाच हा पद्मदुर्ग किल्ला आहे. तर दाखवतो पद्मदुर्गाच्या आम्ही आता जवळ आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वरद ऋषिकांत पाटील. आज आपण आलेलो आहे पद्मदुर्ग या किल्ल्याला भेट द्यायला. तर पद्मदुर्ग हा किल्ला मुरुड बीच पासून आतमध्ये तीन किलोमीटर आहे. ती जी आता बोट गेलेली आहे त्यातनं आपण इथं आलेलो आहे. मी बरोबर एक तासानंतर आपल्याला इथं न्यायला येते. तर पद्मदुर्ग या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की जंजिरा हा किल्ला मराठ्यांना व कुठल्याही साम्राज्याला जिंकण्यासारखा नव्हता, म्हणून पद्मदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे मराठ्यांनी. मराठ्यांनी पद्मदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग हे चार किल्ले बांधलेले आहेत जंजिरा जंजिरा जिकाव. मग त्याचाच हा किल्ला आहे असा पद्मदुर्ग. तर आपण आता पूर्ण पद्मदुर्ग मध्ये फिरूया, चला. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकतात इथं असं एक खाली एक दगड आहे. तर कुठलाही दुर्ग बांधताना आपल्याला म्हणजे मराठे असे बेट म्हणजे आपण त्याला इंग्लिश मध्ये म्हणतो आयलँड, आयलँड वरच बांधायचे आणि बेटातनं जो दगड सापडेल त्याच दगडांनी दुर्ग बांधायचे. अशी दुर्गाचे वैशिष्ट्य आहे. तर चला आता आपण दुर्गाकडे जाऊया. तर मित्रांनो, पद्मदुर्ग हा किल्ला म्हणजे सर्वच मराठ्यांनी बांधलेले दुर्ग हे सगळे अरबी समुद्रात होते. तर हे पद्मदुर्गाचे मेन गेट आहे. पद्मदुर्ग ते आता अशी पडझड झाली आहे इथं सर्व सर्व सर्वकडे. तर आता आपण पद्मदुर्गच्या आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण पद्मदुर्ग किल्ल्याच्या महादरवाजापाशी आलेलो आहे. मी तुम्हाला महादरवाजा दाखवतो. असा आहे महादरवाजा. इथनं एक बुरुज आहे आणि इकडं असं म्हणजे इथली आता अशी पडझड झालेली आहे ना, तर अजून इथेही काहीतरी असेल माझा असा अंदाज आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात. आपल्याला आतमध्ये गेल्या गेल्या असा दिसतात. इथं एक तोफ आहे आणि इथं दोन. असा पूर्ण पद्मदुर्ग किल्ला आहे.
म्हणजे हा तशी आतमधला आहे. हिचं काय तर काय ना काय असेल असं माझा अंदाज आहे, कारण की आता इथे आपल्याला म्हणजे सगळी पडझड झालेली आहे. असं काही बघता बघा म्हणजे जसं बाकीच्या किल्ल्यावर आहे तसं आपल्याला बघता येणार नाही. तर मित्रांनो, आता मी तिकडून एक दरवाजा आहे तुम्हाला दिसत असेल, तिथून ते आल्यावर इथे अजून एक दरवाजा आहे. किल्ल्याचे दोन एंट्रन्स आहेत असं आपल्याला समजून येते इथून. तर आपण आता इथे आलेलो आहेत. इथला समुद्र खूप चांगला आहे आणि इकडेच तिकडच्या बाजूला जंजिरा येतो, आपण तिथेही जाणार आहोत. तर मित्रांनो, पद्मदुर्गमध्ये मी एंट्री म्हणजे आतमध्ये आलो, चार तोफा दिसल्यात. इथं इथं तोफा आहेत, इथं अशा चार तोफा आहेत आणि तिकडं अजून काही तोफा आहेत. तिथे एक तुम्हाला तिथं माशी दाखवलेलं एंट्रन्सला, तिथे एक तोफा आहेत. तर आपण आता वर. तर मित्रांनो, पद्मदुर्ग हा किल्ला म्हणजे मध्ये एक किल्ला आहे आणि आपण बाहेर बघू शकतात, तिकडे बी किल्ला आहे, भगवा झेंडा दिसतोय तिथं. मग आणि तिथे कशाचे तर मंदिर आहे, आपण तिकडे जाऊयात. हा टे टेळणीसाठी तिथं अजून बुरुज होते, पण ती पाण्यामुळे म्हणजे लाटा ती येत सार चालल्या म्हणून दगड ती कुजला म्हणून तो दगड पडला म्हणून तिथले आता पडझड झालेले आहे. किल्ला म्हणजे मुख्य किल्ला आहे. तर मित्रांनो, समुद्रात किल्ले का बांधायचे? तर म्हणजे सगळेच साम्राज्य होते, मुघल, मराठे सगळे, म्हणजे आदिलशाही ती निजामशाही सगळे त्यांचे म्हणजे परकीय जर आक्रमण झालं आपल्यावर समुद्रातून, त्यासाठी समुद्रावर आपल्यासाठी आपल्याला किल्ले बांधावे लागतील आपापल्या साम्राज्याला. म्हणून ते सर्व समुद्रात महा महाराजांनी किंवा मराठ्यांनी किल्ले बांधलेले आहेत. आणि मित्रांनो, ज्या बेटावर म्हणजे आयलंडवर आपल्याला गोड पाणी सापडेल तिथंच दुर्गा बांधले जायचे, कारण समुद्रात सर्वकडे मीठ म्हणजे मिठाचं पाणी असे मिठाचं पाणी आहे, म्हणून जिथं गोड पाणी सापडलं तिथं दुर्ग हा म्हणजे बांधायचेच कोण सुद्धा असेल ती. तर मित्रांनो, वि पद्मदुर्ग हा किल्ला असं म्हणजे टेळणीसाठी असायचा, कारण की जंजिरा हा किल्ला अजिंक्य होता, ते कुणाला जिंकता आला नाही, म्हणून मराठ्यांनी चार दुर्ग बांधलेले आहेत. म्हणून पण त्यातला हा पद्मदुर्ग जंजिऱ्याच्या जवळ आहे, म्हणून हा टेळणी किल्ला असा आपण समजू शकतो. तर मित्रांनो, आता गोड पाण्याचे टाके दिसलेले आहेत. हा गोड पाण्याचे टाके आपल्याला म्हणजे पिण्यासाठी वापर करत होते मराठी ह्या गोड पाण्याचे टाकीचे. आता म्हणजे अगोदर ह्याला असे इकडं भिंती नव्हत्या, ते आत्ता केलेले आहेत. फक्त अगोदर असंच एक सलग हा सलग टाकं होतं मोठं. तर मित्रांनो, जेवढे आत्तापर्यंतचे दुर्ग आहेत त्या दुर्गांवर तोफा खूप आहेत. आपण आता विजय पद्मदुर्गावरच बघितलं की आपल्याला पूर्ण किल्ल्यावर तोफाच तोफा दिसतील.
तर दुर्ग हा किल दुर्ग हा प्रकार म्हणजे समुद्रात असतो, म्हणून जो समुद्रातनं परकीय आक्रमण होत असतो त्याला अ, रोखण्यासाठी म्हणजे तोफा तोफा ते असायचे इथं. अम, तोफासाठी इथं रसाद आणि तोफ गोळा, म्हणजे तोफ गोळ्याचं सगळं बनवायचं सामान किंवा तोफ गोळा इथं सर्वात जास्त म्हणजे दुर्गांवरच सर्वात जास्त बनतो.